जय श्रीराम. हनुमान देव म्हणजे भक्ती, बल, बुद्धी आणि अटूट निष्ठा यांचं स्वरूप आहे. रामभक्त हनुमान हे संकट निवारक, कष्टहरी आणि सिद्धपीठाचे प्रमुख देवता आहेत. जर कोणावर ग्रहदोष, भूतबाधा, मानसिक अस्थिरता, कामधंद्यात अडथळे किंवा शत्रुभय असेल तर हनुमंतांचा आश्रय घेतल्यास चमत्कारिक अनुभव येतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हनुमान देवाचे 20 प्रभावी उपाय सांगणार आहे. जाणून घेऊया हनुमानाचे 20 प्रभावी उपाय. मंगळवारी हनुमान चालिसा 11 वेळा पठण करा. शनिवारी वडाच्या झाडाला लिंबाच्या तेलाचा दिवा लावा. हनुमान मंदिरात सिंदूर अर्पण करा, विशेष बाजूच्या कानावर. मारुती स्तोत्र रोज संध्याकाळी पठण करा. भूतबाधा किंवा नजरदोषासाठी उडदाचे पापड हनुमानाला अर्पण करा. लाल कपड्यात बताशे, गूळ, शेंगदाणे ठेवून अर्पण करा. शनिवार किंवा मंगळवारी नारळ फोडा आणि अर्पण करा. हनुमानाच्या पादुका तांब्यातील पाण्यात ठेवून ते पाणी प्या. 108 वेळा ओम हनुमते नमः जप करा. हनुमानाला रामनामाचा जप अर्पण करा. उडदाची डाळ दान करा. मंगळवारी बजरंग बाणाचे रोज पठण करा. लाल रंगाचा झेंडा हनुमान मंदिरात फडकवा. घराच्या मुख्य दरवाजावर हनुमान यंत्र लावा. हनुमान मंदिरात रोज झाडू लावा. अहंकार नष्ट होतो. संकटमोचन हनुमान अष्टक रोज पठण करा. सिंदूर व चमेलीचे तेल वापरून अभिषेक करा. शत्रुनाशासाठी हनुमान कवच वाचन करा. शुभ कार्यात हनुमानाची आरती म्हणा. आरती की जय हनुमान लल्ला की. लक्ष्मी प्राप्तीसाठी रामरक्षा स्तोत्र हनुमानांसमोर पठण करा. जाणून घेऊया हनुमान पूजेची विधी. स्वच्छ स्नान करून पवित्र वस्त्र धारण करा. पूर्व किंवा दक्षिणमुखी बसावे. हनुमान मूर्ती किंवा फोटोसमोर लाल फूल, सिंदूर, नैवेद्य ठेवा. दिवा प्रज्वलित करा, तिळाचे किंवा चमेलीच्या तेलाने. ओम हं हनुमते नमः मंत्र 118 किंवा 108 वेळा जपा. हनुमान चालिसा, बजरंग बाण वाचा. आरती व नैवेद्य अर्पण करा. शेवटी सर्व मनोकामना मनात स्पष्ट करा. हे उपाय केल्यास काय लाभ होतात हे जाणून घेऊया. मानसिक शांतता, भीती व शत्रुभय नष्ट होतो. ग्रहदोष व मंगळदोष कमी होतो. बल, बुद्धी आणि आत्मविश्वास वाढतो. नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात. अपवित्र शक्तींपासून संरक्षण होते. संतान सुख, आरोग्य लाभ, कोर्ट कचेरीत विजय मिळतो. जाणून घेऊया हनुमान देवांच्या पूजेसाठी योग्य वेळ व दिवस. मंगळवार हनुमानांसाठी सर्वात प्रिय दिवस आहे. शनिवार शनिदोष, संकट व हट्टी ग्रहांपासून मुक्तीसाठी. रात्री पूजा म्हणजे संध्याकाळी 6 ते 8 दरम्यान अधिक फलदायी. चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती, रामनवमी, अमावस्या हे विशेष दिवस आहेत.
हनुमान म्हणजे केवळ देव नव्हे, तर प्रेरणा, शक्ती आणि निष्ठेचा स्रोत आहे. दररोज थोडा वेळ हनुमान उपासनेस दिल्यास तुम्हाला मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक लाभ होईल. श्रद्धा असेल तर हनुमंत कृपा हमखास होते. जर हनुमंतांच्या या दिव्य उपायांनी तुमच्या मनाला शांतता दिली असेल, तर आपल्या या भक्तिपूर्ण यात्रेला साथ द्या. अशाच अजून पवित्र माहिती आणि उपायांसाठी कृपया लाईक करा, शेअर करा तुमच्या प्रियजनांसोबत आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला, जेणेकरून हनुमंतांची कृपा आणि भक्तीची ज्योत सतत पेटती राहील. आणि हो, घंटीचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला लगेच मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय हनुमान.